नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अमरावती महानगरपालिका निवडणूकच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 12मध्ये. येथे युवा स्वाभिमान पार्टीचे 4 उमेदवार उभे आहेत. चला तर जाणून घेऊया. प्रीतीताई आहे आणि आपल्यासोबत यांचे 3 उमेदवार अधिक आहे, यांच्याकडून जाणून घेऊया येथे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये कशा प्रकारे यांना जनतेचा रिस्पॉन्स मिळत आहे आणि यांची रूपरेषा, कारण की युवा स्वाभिमान पार्टीचे दमदार येथे नगरसेवक आहे. जनता तर आजच म्हणत आहे का हे निवडून आलेले आहे, परंतु यांच्याकडून काही आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. प्रीतीताई, आपल्याला काय वाटत आहे आता आणि आपली रूपरेषा काय राहणार समोर येथे निवडणुकीच्या नंतर?
नमस्कार, मी ॲडव्होकेट प्रीती हर्षल रेवणे उर्फ बनारसे. आम्ही युवा स्वाभिमान पार्टीचे अधिकृत उमेदवार आहोत. प्रभाग क्रमांक 12, स्वामी विवेकानंद कॉलनी, बेलपुरा एक इथून उभे आहे आणि मी मागासवर्गीय महिला ब गटाची उमेदवार आहे. तर आमचा महत्त्वाचा मुद्दा हा विकासाचा आहे. रविभाऊ राणा हा विकासाचा चेहरा कायम राहिलेला आहे. हा पूर्ण बडनेरा मतदारसंघ रविभाऊ राणांचा आहे, पण इथे आजवर एकही नगरसेवक हे स्वामी आपल्या या प्रभागातनं युवा स्वाभिमान पार्टीचे नव्हते. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की यावेळेला कॉर्पोरेशनमध्ये आम्हाला घेऊन नगरसेवक म्हणून सगळ्या जनतेने निवडून द्यावं आणि अधिक रविभाऊ राणांचे हात बळकट करावे. कारण रविभाऊ राणांचं या पूर्ण प्रभागामध्ये नवीन रस्ते, नाल्या, प्रवेशद्वार, मंदिरं, गार्डन्स तयार झालेले आहेत, अभ्यासिका तयार झालेल्या आहेत, वाचनालये तयार झालेले आहेत. पण हे सगळं काम रविभाऊंपर्यंत आम्ही आमच्यासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांनी पोहोचवलं आणि तेव्हा ते त्यांच्या निधीतनं झालं आहे. पण आपल्याला हा विकास अधिक तळागाळातल्या लोकांपर्यंत जर पोहोचवायचा असेल तर आमचे हात अधिक बळकट करावे असे मी जनतेला विनंती करेन आणि त्यांना हे आश्वस्त करते की ज्या बेसिक सुविधा आहे, कचऱ्याची समस्या, नाल्या, जिथे वाहती तुंबलेली गटारं आहेत किंवा स्ट्रीट लाईट नाही आहेत, ह्या तर बेसिक समस्या सोडवणं आमचं आद्य कर्तव्यच आहे, ती जबाबदारीच आहे. त्याच्यासाठी व्यवस्था पण आहे महानगरपालिकेची, पण त्याच्यावर जाऊन आम्ही काय करू शकतो? तर महिलांसाठी रोजगार निर्माण करणं, तरुणांसाठी अभ्यासिका तयार करणं, वाचनालय तयार करणं, MPSC UPSCच्या मुलांसाठी मार्गदर्शन केंद्र तयार करणं, महिलांसाठी गृह उद्योग, लघु उद्योगाचं प्रशिक्षण देणं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रभागामध्ये जिथे अंगणवाडी नाही आहे किंवा आरोग्य केंद्र नाही आहे तिथे त्याची सुविधा उपलब्ध करणं. आणि जसं आपल्याकडे स्वामी विवेकानंद कॉलनी आहे, अंबिका नगर आहे, जिथे मोठी घरं आहेत पण कचऱ्याची व्यवस्था नाही आहे, पण त्याच दुसऱ्या बाजूला बेलपुरासारखा भाग आहे जो अतिशय डेन्स एरिया आहे आणि तिथे बेसिक सुविधांची पण कमतरता आहे, पाण्याचा प्रवाह व्यवस्थित नाही आहे, अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे. तर प्राधान्यक्रमाने प्रश्न सोडवण्याकडे आमचा कल असेल आणि जसे समस्या निवारणाचं आम्ही काम हाती घेऊ त्याचप्रमाणे समस्या कशा निर्माण होणार नाही त्याच्यासाठी समाजामध्ये जनजागृती करणं यालाही आमचं प्राधान्य असेल. शिवाय मी ॲडव्होकेट असल्यामुळे सर्वांना अशी नम्र विनंती करते की कुटुंब कल्याण केंद्र मी चालवते, महिलांसाठी मोफत कुटुंब कल्याण केंद्र चालवते, कायदेशीर सल्ला केंद्र चालवते, तर त्याचाही उपयोग आपल्याला आपल्या समाजाच्या स्वास्थ्यासाठी करता येईल. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की रेवणेताईंनी यांनी संपूर्णपणे सांगितलेलं आहे प्रभागामध्ये कशा प्रकारे येथे सुविधा तुम्हाला मिळणार आहे. अर्चनाताई आपल्याकडून जुळलेल्या आहेत, त्यांच्याकडूनही त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी आता अंबिकानगर प्रभागामध्ये आम्ही इथे प्रचार करत आहे. मी अर्चना तालन, प्रभाग क्रमांक 12, अंबिकानगर आपला बेलपुरा विवेकानंद कॉलनी या प्रभागातून उभी आहे आणि आम्ही युवा स्वाभिमान पार्टीची चारही उमेदवार इथे उभे आहे या रिंगणामध्ये. आता इथे फिरत असताना बऱ्याचशा समस्या आहे लोकांमध्ये. ह्या समस्या किंवा इथे झालेली कामं आहे, गेल्या काही दिवसापासून नगरसेवकांनी काहीच केलेले कामं नाही. जे काही कामं दिसते हे आमचे बडनेरा मतदारसंघाचे जे आमदार आहे रविभाऊ राणा यांच्याच माध्यमातून झालेली कामं आहे. प्रत्येक गल्लीतला रोड पांत भाऊच्या माध्यमातून झालेला आहे, प्रत्येक इकडची नाली पांत भाऊच्या माध्यमातून झालेली आहे. आता मी 17 वर्षापासून रविभाऊंशी जुळलेली आहे. मी त्या चांगल्या एका पक्षाची म्हणजे युवा स्वाभिमानी पार्टीची महिला शहर अध्यक्ष आहे. पण मी बरेचसे कामं नगरसेवकसारखे कामं या एरियामध्ये केलेले आहे. पण आता हा प्रश्न निर्माण होते की याच्या आधीच्या नगरसेवकांनी काय केलं? आणि पाहतो आहे आता आम्ही चांगल्या एका कॉलनीमध्ये आहे, तिथे पाहत आहे का तिथले लोक आम्हाला सांगत आहे की इथे कचऱ्याची गाडी कधी आमच्या इथे येतच नाही, कचऱ्याची गाडी नाहीच, कचऱ्याला वास सुटतो, इथे गाडी कधी आणाल तुम्ही, आमचे कामं कराल काय? आमचा विश्वासच राहिला नाही नगरसेवक या पदावरती.
जनतेला आपलं आव्हान काय आहे आणि येत्या काळात आपण प्रभागासाठी काय करणार आहे, हा मेन मुद्दा आहे.
जनतेला माझं आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही खूप सारं ध्येय घेऊन आता या रणांगणामध्ये उतरलेलो आहे. कारण का बरेचसे कामं करायचे आहे, बराचसा विकास राहिलेला आहे एरियामध्ये. आता जसं मी किरण नगरला राहते, माझ्या एरियामध्ये अंगणवाडीच नाही आहे. अंगणवाडी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे माझ्या एरियामध्ये. तिथे लहान लहान मुलं आहे, त्यांना खेळण्यासाठी पार्क आहे, पार्क आहे तर तिथे काही मुलांसाठी काही खेळणे नाही आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी रस्ते नाही, नालीचा कचऱ्याची मोठी समस्या आहे. वृद्ध लोकांसाठी चांगलं आध्यात्मिक काही इथं स्थळ नाही आहे. किंवा जे आता जसं बेलपुरासारखा एरिया आहे, स्लम एरियामधले मुलं छोट्या छोट्या घरात राहते, त्यांना अभ्यास करायचा म्हणजे तिथेच TV, तिथेच राहणं, तिथेच आईवडील, म्हणजे अशा याच्यातले राहणाऱ्या मुलांना जर आपण एक अभ्यासिका चांगली केली किंवा मोफत त्यांना चांगलं काही शिक्षण दिलं तर हे जे मुलं आहे, छोटं मुलं, हे उद्याचं आपल्या भारत देशाचं भवितव्य आहे आणि हे भवितव्य घडवण्याचं काम आम्ही करणार आहे. आणि जे आम्ही युवा स्वाभिमान पक्षाचे चारही उमेदवार आहे हे खूप पारखून निरखून आम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे. मी खूप वर्षापासून पार्टीमध्ये काम करत आहे. ही ॲडव्होकेट आहे प्रीती रेवणे, हा मुलगा जसा निखिल आकोटकर आहे, आणखी आमचे संजूभाऊ माऊलकर आहे. हे सगळे लोक जे आहे आम्ही सगळेजण काम करणारे व्यक्ती आहे आणि खूप वर्षापासून राजकारणात उतरलेले व्यक्ती आहे आम्ही. म्हणून मी तुम्हा सगळ्यांना आणि माझ्या नगरातील सगळ्या जनतेला मी विश्वास देते आणि आवाहनही करते की मी येणाऱ्या दिवसामध्ये तुमच्या सगळ्या समस्येचं निराकरण करेल. तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं कंप्लेंट करण्याची वेळ येऊ देणार नाही. बस.
ज्या प्रकारे मित्रांनो तुम्ही बघितलं काय अर्चना त्यांनी सांगितलं की येथे अंगणवाडीचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि प्रत्येक घरात मूल आहे, अंगणवाडी इकडे नाही आहे.
याच्या पहिले जे नगरसेवक होते यांनी काय केलं हे आम्हाला समजत नाही आहे, परंतु हा खूप मोठा मुद्दा आपण जो उचललेला आहे, कारण की प्रत्येक घरात बाळ असते. चला तर आता मित्रांनो, तिसरे उमेदवार आपल्यासोबत जुळलेले आहे निखिल भाऊ म्हणून, यांच्याकडून जाणून घेऊया काय प्रतिक्रिया यांच्याबद्दल आहे या प्रभागमध्ये.
मी निखिल उर्फ छोटू अकोटकर, प्रभाग क्रमांक 12 स्वामी विवेकानंदून उमेदवार आहे. युवा स्वाभिमान पार्टीकडून आमच्या चौघांकडे पण विजन आहे. विजन असं आहे की या एरियामध्ये ओपन स्पेस पडलेलं आहे, त्या ओपन स्पेसला आम्ही डेव्हलप करू. तिथे व्हॉलीबॉल कोर्ट किंवा बॅडमिंटन कोर्ट किंवा गार्डन, असे गार्डन करू आम्ही अशी. आणि आता बेलपुरासारखा स्लम भाग आहे, तिथे PR कार्डचा प्रॉब्लेम आहे. तिथे पंचनामे करून PR card आपल्याला वाटायचे आहे. त्याच्यानंतर तिथं वॉटर लाईनचे प्रॉब्लेम भरपूर आहे. वॉटर लाईन हे आमदार साहेबाच्या फंडातून आम्ही आणू आणि तिथल्या लोकांची समस्या करू. आणि बेसिक मुद्दे आहे कचऱ्याचे, हे तर ताईंनी सांगितले, वहिनीनी सांगितले, असे मुद्दे आम्ही येत्या आमदार साहेबाकडून आम्ही करून घेऊ. जे जे लोकांच्या समस्या आहेत त्या निवारून पूर्ण काम करू अशीच इच्छा आहे. आणि येत्या 15 तारखेला आम्हाला भरघोस मतदान करून विजयी करा. पाना हे आमचं चिन्ह आहे. धन्यवाद.
माझा एक प्रश्न आहे आता तर ताईंनी आणि तुम्ही तिघांनाही प्रश्न आहे माझावाला की महिला सुरक्षेचं काय, कारण की कसं आहे शहरामध्ये घरफोड्या वगैरे, महिलावर अत्याचार वगैरे भक्कम होत आहे. आणि मॅडम मी आपल्यालाच विचारणार, कारण की आपण ॲडव्होकेट आहे, आपण सांगू शकता आणि आमदार साहेब आपले स्वतःची इकडे आहे, तर याच्यावर आपलं विजन काय?
महिला सुरक्षिततेला तर सगळ्यात पहिलं प्राधान्यक्रम असेल, कारण महिला सुरक्षित असेल आणि सक्षम असेल तरच एक कुटुंब सक्षम होईल आणि कुटुंब सक्षम झालं तर एक सुदृढ समाज निर्माण होईल. मग आपण त्याच्यासाठी जे पहिलं तर महिला घाबरतात कुठे, जिथे अंधारी जागा असते, त्यामुळे जिथे स्ट्रीट लाईट नाही तिथे स्ट्रीट लाईट लागेल. आणि महिलांना भीती कोणाची वाटते? आपल्या समाजातले काही अँटी सोशल एलिमेंट्स असतात, अशी काही घोडके असतात जे उभे राहतात किंवा व्यसनाधीन माणसं, त्याच्यामुळे काही युटीजिंगचे काही मुद्दे होतात. तर अशासाठी म्हणूनच मी पहिलेच म्हटले की आपल्याला तरुणांची जी एनर्जी आहे ती चॅनलाइज करावी लागेल. त्यांना जर आपण योग्य काम दिलं, योग्य शिक्षण, योग्य प्रशिक्षण दिलं तर ते आपल्या समाजातल्या दुसऱ्या महिलांचा अनादर करणार नाही. तर पहिली सुरक्षितता तिथून निर्माण होते जी महिलेला स्वतःच्या जीवाबद्दलची वाटते. दुसरी सुरक्षितता तुम्ही बोललात की घरफोडी. घरफोडी हा केवळ प्रभागाचा मुद्दा नाही आहे, तर हा संपूर्ण शहराचा आहे. एकूण शहरामध्ये आपल्याला दिसतंय की गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, तरुण मुलं ही गुन्हेगारीमध्ये येण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळेच मुलांची एनर्जी योग्य ठिकाणी वापरणं म्हणजे त्यांना योग्य प्रशिक्षण देणं, स्किल डेव्हलपमेंट करणं, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं. अमरावती हे विदर्भाचं शैक्षणिक माहेर समजलं जातं. एवढे कॉलेजेस इथे आहेत, पूर्ण खेड्यापाड्यातली मुलं इथे शिकायला येतात, पण त्या शिक्षणाचा उपयोग होतोय की नाही? त्यांना रोजगार नाही आहे म्हणून ते रस्त्यावर उभे आहेत. काम असणारा माणूस घोडके करून उभे राहत नाही, त्यामुळे त्यांच्या हाताला काम देणं, डोक्यामध्ये विचार टाकणं, आलेलं रील स्क्रोल करण्यापेक्षा त्यांना काहीतरी नवनिर्मिती करण्यासाठी प्रवृत्त करणं हा माझा अजेंडा असेल. आणि माझ्या डोक्यात एक कल्पना आहे जी तुमच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवू शकते. मी ज्या प्रभागात उभी आहे स्वामी विवेकानंद कॉलनी बेलपुरा. आत्ता आम्ही इथे उभे आहोत तो हा अंबिकानगरचा एरिया. इथे तुम्ही बघत असाल तर मोठे मोठे घरं आहेत, पण त्या प्रत्येक घरात एक किंवा दोन आजी आजोबा असे वृद्ध व्यक्ती आहेत. का? कारण त्यांची मुलं ही अमेरिकेत, मुंबईत, पुण्यात, बँगलोरमध्ये सेटल आहेत. तर आमच्या युवकांचं माझं असं म्हणणं आहे, जी मुलं इथे आहेत तर आम्हाला एक हेल्पलाईन अशी सुरू करायची आहे जी वृद्धांना गरज आहे की कोणीतरी आम्हाला औषध आणून देणं, भाजी आणून देणं, आमच्यासोबत वेळ घालवणं, आणि तरुणांना इथे नैतिक संवादाची, सामंजस्याची गरज आहे. तर मला असं वाटतं आपण ह्या दोन एनर्जी जर एकत्रित केल्या तर दोघांचाही विकास होईल. तरुणांना एक योग्य मार्गदर्शन मिळेल. जे वृद्ध मोठ्या पदावर ज्यांनी कामं केले, वेगवेगळ्या कामाचा ज्यांना अनुभव आहे, त्याच्यातनं आपण काही शिबिरं तरुणांसाठी भरवू शकतो. आणि ज्या तरुणांना मदतीच्या हाताची गरज आहे, तर ही तरुणांची एनर्जी, हे मदतीचे हात आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. असं आपल्याला एक हेल्प ग्रुप तयार करायचा आहे आणि एक हेल्पलाईन तयार करायची आहे. तर मला असं वाटतं जर मतदानाच्या स्वरूपात आम्हाला भरघोस पाठिंबा मिळाला तर आमचे हे जे काही विचार आहेत हे आम्ही प्रत्यक्षात उतरवू शकतो.
तर आपण मित्रांनो बघू शकता की कशा प्रकारे रेवणेताईंनी सांगितलेलं आहे की तुमचा आम्हाला सपोर्ट मिळाला पाहिजे आणि दुसरी गोष्ट आमदारही आमच्याकडे आहे, तर निधी भक्कम प्रमाणात इथे येऊ शकतो, तुमचा विकास होऊ शकतो, रोड, रस्ते, नाली. आणि ताईंनी सांगितलं का इकडे अंगणवाडी वगैरे आत्तापर्यंत नगरसेवकांनी काही नाही केलं आहे. निखिल साहेबांनी सांगितलं का मी हे करू शकतो, तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.